नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर अर्धा चंद्र काराचे मुळाक्षरे सरळ पद्धतीने वाचन करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. क्या, ख्या, ग्या, घ्या, च्या, छ्या, ज्या, झ्या, ट्या, ठ्या, डॅ, ढ्या, ण्या, त्या, थ्या, द्या, ध्या, न्या, प्या, फ्या, ब्या, भ्या, म्या, या, र्या, ल्या, व्या, शा, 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 ह्या, ळ्या, अक्षा, यज्ञा. धन्यवाद. इथे.